रामराव राठोड विद्या मंदिरात रंगला आषाढी वारीचा सोहळा. PARBHANI शहरातील अजिजिया नगरातील रामराव राठोड विद्या मंदिरात आषाढी एकादशी निमित्त मंगळवारी दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. दिंडी सोहळ्याची सुरुवात शाळेत श्री विठ्ठलाची पूजा आरती संस्थेचे अध्यक्ष माणिकराव बाबूराव अंधारे, संस्थेचे सचिव आशिष माणिकराव अंधारे यांच्या हस्ते करून दिंडी सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. सोहळ्यात विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीची तसेच वारकरी संप्रदायाप्रमाणे विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगासोबत वेशभूषा धारण केली होती. सोबत श्री ज्ञानेश्वर माऊली यांची पालखी, लेझिम पथक, दिव्य पताकाधारी पथक, तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन चिमुकले आनंदाने पांडुरंगा जयघोष करत दिंडीत सहभागी झाल्या होत्या. वारकरी संप्रदायाप्रमाणे चिमुकल्यांनी नृत्याचे रिंगण सादर केले. दिंडी ही शाळेपासून सुरू होऊन प्रसावत नगर, पंचशील नगर, वर्मानगर, भीमनगर वरून परत शाळेमध्ये दिंडीचा समारोप करून शाळेच्या परिसरात विद्यार्थ्यांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. या दिंडीस पालकांनी, परिसरातील नागरिकांनी रांगोळी काढून श्री विठ्ठल रुक्मिणीचे औक्षण करून भरभरून प्रतिसाद दिला. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक पठाण नवनाथ लवंदे, KSS women's कॉलेजचे प्रशासक शिवप्रसाद जाधव, प्राचार्य श्रीमती कानेकर मॅडम तसेच शाळेतील आणि महाविद्यालयातील सर्व शिक्षकवृंद आणि कर्मचारी यांनी परिश्रम घेऊन दिंडी सोहळा उत्साहात पार पाडला.
आज रामराव राठोड विद्यामंदिर अजियानगर या प्रशालेतर्फे आषाढी एकादशी निमित्त शाळेच्या वतीनं आपण हा दिंडी महोत्सव साजरा केलेला आहे आणि ह्या दिंडी महोत्सवामधून आपण समानतेची, एकतेची, शेतकरी कष्टकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी, विद्यार्थ्यांच्या मूल्य शिक्षणासाठी आणि सर्व जाती धर्मातील एकोपा, शांती, सद्भाव निर्माण होण्यासाठी सर्व जाती धर्मातील मुले मुली आज ह्या दिंडी महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि या शालेय परिसरामधून पालकांचा, विविध जाती धर्मातील पालकांचा प्रचंड प्रतिसाद असा मिळालेला आहे, सगळ्यांचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि एकंदरीत वातावरण पंढरीमय झालेलं आहे, याचा आम्हाला खूप आनंद वाटत आहे आणि सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळत आहे.
आमच्या रामराव राठोड विद्या मंदिरतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीनिमित्त दिंडीचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस संस्थेचे अध्यक्ष आदरणीय माणिकरावजी अंधारे सर आणि संस्थेचे सचिव आदरणीय आशिष भैया अंधारे यांच्या हस्ते पंढरीच्या पांडुरंगाचं विठ्ठल मूर्तीचं पूजन करून शाळेच्या दिंडीची सुरुवात करण्यात आली. यावेळेस विद्यार्थी, पालक आणि मोठ्या प्रमाणावर परिसरातले नागरिक उपस्थित होते आणि सर्व शिक्षकांचा यामध्ये सहभाग होता. आणि अशा प्रकारचे एकात्मता, सामाजिक एकोपा, धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता याची जोपासना, विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये संस्काराची शिदोरी त्यांच्या आयुष्यामध्ये निर्माण व्हावी, त्यांच्या जीवनामध्ये विद्येबरोबरच संस्कार पण पेरले जावे म्हणून आमच्या रामराव राठोड विद्या मंदिरतर्फे आम्ही या दिंडीचं आयोजन करण्यात आलं आणि यावेळेस सर्व नागरिक उपस्थित होते. विठ्ठल रुक्माईचे, वारकऱ्याचे, तसेच तुळशी वृंदावन आणि इतर साहित्य आणि अध्यात्माबरोबरच सामाजिक एकोपा जोपासता यावा तर तसेच स्वच्छता, वृक्ष लागवड या सर्वच गोष्टीचा दिंडीमध्ये सहभागी विद्यार्थ्यांनी भाग घेतला व त्या त्या प्रकारचे विद्यार्थ्यांनी दिंडीमध्ये सहभाग घेतला.